कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अनिकाने कमळीला आजोबांच्या खोलीमध्ये त्यांच्या पायाला तेल लावताना पकडलेलं असतं. ऋषी तिला इथे घेऊन आलेला असतो आणि तेव्हा अनिकाने फोटो काढण्यातच त्या फोटोच्या सेल्फी कॅमेऱ्यामध्ये इथे कमळीला पाहिलेलं असतं आणि कमळीला पाहिल्यानंतर इथे लगेचच ती धावत आजोबांच्या खोलीत जाते आणि त्याबरोबर इथे ती तिला म्हणत असते, तुला सेल्फ रिस्पेक्ट वगैरे काही आहे की नाही, आणि त्यासोबत उठसूट इथे आमच्या घरी आणि इकडे कशासाठी आलेली आहेस, असं म्हणूनच ग्रॅनी आजी, मॉम, त्याचबरोबर आजी, पप्पा वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे ती आवाज देऊ देऊ बोलवत असते. आता हे सगळेजण इथे ओरडून ओरडून आलेले असतात. इथे आल्याबरोबरच रागिनी म्हणत असते, अगं ए, अशी कशी आहेस गं तू? त्या दिवशी आईनं तुला हाताला धरून घराच्या बाहेर काढलं होतं, तरीसुद्धा तू इथे का आलेली आहेस? त्यावर लगेचच कामिनी म्हणत असते, गावंढळ कुठची, इथे कशाला आलीस गं आणि तुझी हिंमत तरी कशी झाली इथे यायची? त्यावर ऋषी तिथे आलेला असतो. ऋषी तिथे आल्याबरोबरच तो म्हणत असतो, एक मिनिट, तुम्ही ती काय म्हणते आणि तिला काय म्हणायचं आहे ते एकदा ऐकून तरी घ्या ना. त्यावर लगेचच इथे कामिनी म्हणत असते, अरे ऋषी, तू इथे नाही आला असते चांगलंच आहे, तू आलास तर नेहमी तुझं वेलकमच असणार आहे, पण तू ह्या मुलीची बाजू घेऊ नकोस. अरे ही मुलगी एक नंबरची फ्रॉड करते आणि एक नंबरची वेंधळी आहे. अरे हिनं माझ्या दादाच्या पायाला कसलं तरी तेल लावलं आणि त्या तेल लावल्यामुळे इथे दादाच्या पायाला खूप काही इजा दुखापत झालेली आहे. अरे मालिश कसली म्हणायची त्याला, तो तर जीव घेणा हल्लाच झाला की नाही. आणि तुला सुद्धा सांगते हा ऋषी, ह्या मुलीपासून तू थोडंसं बाजूलाच आणि लांबच राहा. तेवढ्यातच आता राजन म्हणत असतो, प्लीज आत्या, पण ऋषी म्हणतोय म्हणून तरी एकदा इथे ऐकून तरी घेण्याचं काम कर ना. त्यावर लगेचच आता इकडे रागिनी बोलत असते, म्हणत असते, राजन प्लीज तू ह्या गोष्टीमध्ये अजिबात काहीच बोलायचं नाहीयेस. एवढं सगळं होऊन सुद्धा तुला ह्या मुलीची बाजू घ्यायची आहे आणि एवढं सगळं होऊन सुद्धा तू ह्या मुलीची बाजू घेऊन इथे तिच्याशी भांडत आहेस आणि तुला आईचं म्हणणं इथे खोटं पाडायचं आहे, असं करायचं आहे का तुला? आणि त्यावरच आता इकडे राजन म्हणत असतो, हो ते सगळं खरं आहे, पण प्लीज तुम्ही एकदा ऐकून तरी घ्या, तो काय म्हणतोय काय म्हणत नाही ह्या गोष्टी तरी एकदा ऐकून घ्या. पण इकडे मात्र कामिनीचा अगदीच सूर लागलेला असतो आणि ती म्हणत असते, नाही ही मुलगी ना खरंचच एक नंबरची आगाऊ आहे आणि आमच्या आईला, आमच्या वहिनीला हिचा मात्र खूप जमीन आसमानचा इथे पुळका आहे आणि किती नाही म्हटलं तरीसुद्धा ही खूपच तिचा पुळका करते आणि त्यामुळेच तिला घरात घेतले. आता बघ ना, कालच घरातून हाकलून काढलं होतं, पण तरीसुद्धा आज वर तोंड करून इथे आलेलीच आहे की नाही. तेवढ्यातच आता तिथे अन्नपूर्णा आलेली असते आणि ती आल्याबरोबर लगेचच आता इथे कामिनी म्हणत असते, बरं झालं वहिनी तू आलेली आहेस, बघ बघ तुझ्याच उघड्या डोळ्यांनी बघ, काल एवढा सगळा काही प्रकार झाला आणि तरीसुद्धा ही मुलगी इथे वर तोंड करून आलेली आहे, बघ ना हिची हिंमत तरी कशी झाली इथे येण्याची. त्यावर लगेचच आता अन्नपूर्णा इकडे म्हणत असतात, बरं झालं कमळी तू इथे आलेली आहेस. त्यावर रागिनी म्हणते, अगं अहो आई काय हे, आणि तुम्ही हिला इथे आली असं बरं झालं असं म्हणताय. काल बाबांसोबत एवढं सगळं काही झालेलं असताना सुद्धा तुम्ही उलट हिला हाताला धरून घराच्या बाहेर काढायचं तर इकडे तुम्ही तिची तारीफ करतायत आणि बरं झालं वगैरे म्हणतायत. त्यावर आता अन्नपूर्णा म्हणत असतात, हो रागिनी, मी ते सगळं काही म्हणत आहे कारण त्यासाठी सुद्धा बरीच अशी काही कारणं आहेत आणि म्हणून मी हे सगळं काही म्हणत आहे ना. वर लगेचच अन्नपूर्णा म्हणत असते राजन. त्यावर राजन लगेचच म्हणत असतो, हो आई, असं म्हणून आता सगळेजण राजनकडे अन्नपूर्णाकडे पाहत असतात. ह्यांचं काय चाललेलं आहे ह्या गोष्टी मात्र त्यांना समजत नसतात आणि समजत नसल्यामुळे आता लगेचच रागिनी म्हणते, काय चाललेलं आहे हे सगळं तुम्हा दोघांचं? त्यावर अन्नपूर्णा म्हणत असते, हो सांगते ना, जरा धीर तरी धरा. हे तेच रिपोर्ट्स आहेत जे तेल इथे आजोबांच्या पायाला लावलेलं आहे आणि कामिनी, हे ते रिपोर्ट आहेत ज्या रिपोर्टमधून हे सिद्ध झालेलं आहे की कमळीनं जे तेल ह्यांच्या पायाला लावलं होतं त्या तेलामुळे त्यांना काहीच झालेलं नाही आहे. खरं तर एक वाटीतलं तेल होतं आणि एक बॉटलमधलं तेल होतं. जे बॉटलमधलं तेल होतं ते सुद्धा टेस्टिंगसाठी पाठवलं आणि जे वाटीतलं तेल होतं ते सुद्धा टेस्टिंगसाठी पाठवलं. मग जे वाटीतलं तेल होतं त्यामधूनच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये इथे विषारी द्रव्य मिक्स केलं होतं हे ह्या रिपोर्टमधून सिद्ध झालेलं आहे. त्यावर लगेचच आता कामिनी म्हणत असते, काय काय म्हणतेस काय वहिनी तू? आणि तेव्हा अन्नपूर्णा म्हणत असते, मग एक गोष्ट महत्त्वाची आहे, जर इथे ह्यांच्या पायाला फक्त झालं असतं तर इथे कमळीच्या हाताला नसती दुखापत झाली, नसत्या जखमा झाल्या, पण त्या बिचारीच्या सुद्धा हाताला जखमा आणि दुखापत झालेलीच आहे ना, तरीसुद्धा तिने हे सगळं काही सहन केलं. ती मला आरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होती की मी काही नाही केलं, काही नाही केलं, पण त्यावेळी मी ह्यांच्या पायावरची जखम आणि त्या दुखापती जखमा पाहून कमळीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नाही आणि त्यावरून हे तर सिद्ध झालेलं आहे की त्या वाटीतल्या तेलामध्ये कुणीतरी विषारी द्रव्य इथे मिक्स केलं आहे. ही गोष्ट ऐकता क्षणी सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता लगेचच इथे अन्नपूर्णा म्हणत असते, खरं तर माझी खूप मोठी चूक झालेली आहे, मी कमळीवर इथे अविश्वास दाखवला. कमळी तर ह्यांच्या चांगल्या भल्यासाठीच हे सगळं करत होते आणि त्यामुळेच आम्ही ते टेस्टिंगसाठी दोन्ही तेल पाठवले आणि दोन्ही तेलाचे हे रिपोर्ट आहेत. जे बाटलीतलं तेल आहे ते ओरिजिनल आहे आणि ते आयुर्वेदिक आहे, उलट त्यामुळे आरामच मिळतो, पण जे वाटीतलं तेल होतं त्या त्या तेलामध्ये विषारी द्रव्य होतं. आणि त्यावरच आता राजन म्हणत असतो आणि हेही माहिती आहे आजोबांना बाबांना की इथे त्या वाटीतल्या तेलामध्ये विषारी द्रव्य कोणी मिक्स केलं आणि त्यामुळे ते ते ओळखू शकतात. आता राजनच्या तोंडून ह्या गोष्टी ऐकल्याबरोबर कामिनी, रागिनी आणि अनिकाची चांगलीच वाट लागलेली असते. अनिकाला तर धक्का बसतो, शिवाय कामिनीला तर समजत नसतं आता काय करायचं काय नाही. इथे ह्या तिघींना वाटत असतं जर आजोबांनी आपल्याकडे हात केला तर काय होणार आहे, जर आपल्याकडे हात केला तर बोट केलं तर काय होणार आहे. आणि तेव्हा आजोबांना आठवतं की कशा पद्धतीने इथे कामिनीने त्या वाटीतील तेलामध्ये विषारी द्रव्य मिक्स केलं होतं आणि त्या वाटीतील तेलामध्ये कशा पद्धतीने विषारी द्रव्य मिक्स केल्यानंतर इथे त्यांना त्रास झाला आणि कामिनीने हे सगळं बोलून केलं होतं हे सुद्धा ते बोलत असतात. हा आजोबा इकडे कामिनीच्या दिशेने हात करतात. खरं तर सुरुवातीला अगदीच हात थरथरत असतो. हात थरथरत असताना अन्नपूर्णाकडे जातो, त्यावरती लगेचच म्हणते वहिनी, आणि त्यानंतर पुन्हा लगेचच कामिनीकडे हात जातो, त्यावरती लगेचच म्हणते दादा मी. आणि त्यानंतर आता कसं काय उडवा उडवीची उत्तरं करायची, कसं काय हे सगळं आरोप दुसऱ्यावर ढकलायचा म्हणून कामिनीच्या पाठी उभी असलेली एक मोलकरीण मावशी तिथे असते आणि त्या काम करणाऱ्या मावशींकडे लगेचच कामिनी थोडीशी क्रॉस होते आणि ते बोट त्यांच्या दिशेला गेलं आहे असं दाखवून देते. सुरुवातीला तर सगळ्यांना झटका लागलेला असतो की हे सगळं कामिनीने केलेलं आहे. आता आजोबांचं बोट अशा दिशेला असतं की इथे कामिनीच्या मागे काम करणाऱ्या मावशी उभ्या असतात. कामिनी लगेचच इथे ह्या बोटावरचा थुका त्या बोटावर नेतच त्या कामवाल्या मावशीचा हात पकडते आणि म्हणत असते, अगं ये, हे सगळं तू केलंस, तू माझ्या दादाच्या जीवावर उठलेली आहेस, ज्या घरातलं अन्न खाल्लं, ज्या घरातलं मीठ खाल्लं त्याच्यासोबतच एवढं वैर केलेलं आहेस. थांब वहिनी, मी हिला चांगलंच बघते, तू तर काही बोलूच नकोस ग, चल आत्ता तुला चांगला धडा शिकवते असं म्हणूनच आता लगेचच ती तिला हाताला ओढतच बाहेर घेऊन जाते. तिथे गेल्यावर त्या मावशी म्हणत असतात, अहो मी नाही काय केलं, प्लीज असं काय करताय, प्लीज ऐकून तरी घ्या. पण इकडे लगेचच आता कामिनी स्वतःच्या हातातलं एक सोन्याचा दागिना तिच्या हातात ठेवते आणि म्हणत असते, हे घे, जवळपास पुढची 2-3 वर्ष तरी आरामात बसून खाशील एवढी किंमत आहे ह्या दागिन्याची, आणि त्यामुळे तोंड अजिबात उघडायचं नाही काय, आणि त्याचबरोबर इथून आत्ताच्या आत्ता निघून जायचं. आणि तुझी हिंमत कशी झाली की मालकासोबतच असे आरोप आणि असं हे सगळं काही करण्याचं, त्यांच्या जीवावर उठलेले आहेस तू, असं कामिनी म्हणत असते. आणि आत्ताच्या आत्ता इथून लगेच निघून जायचं, इथून इथे राहायचं सुद्धा नाही, तोंड काळं करायचं असं म्हणूनच आता कामिनी हा सगळा कांगावा करत असते आणि तिथून तिला घालवून देत असते. तिथून तिला घालवून दिल्याबरोबर आता लगेचच इथे कामिनी आतमध्ये येते आणि ऋषीसमोर हात जोडून ऋषीला म्हणत असते, खरंच ऋषी तुझे अगदी मनापासून धन्यवाद, आज तुझ्यामुळे इथे कमळीची बाजू आम्ही ऐकली आणि कमळीची बाजू आम्ही ऐकल्यामुळे इथे आम्हाला हे थोडंसं म्हणणं तिचं पटलेलं आहे, खरंचच अगदी तुझ्यापासून मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर इकडे तिला तर इथून हकलून दिलेलं असतं आणि हकलून दिल्यानंतर कामिनीची तर आज चांगलीच फाटलेली असते. तिला असं वाटत असतं की नाही, जर आता हे सगळं माझ्यावर शेकलं असतं तर माझं तर वहिनीने इथून हकलपट्टी केली असती. ह्या सगळ्या गोष्टी कामिनीला जाणवलेल्या असतात. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कामिनी कमळीसमोर येते आणि कमळीसमोर हात जोडून उभी राहते. कमळीसमोर हात जोडून उभी राहिल्यानंतर कमळी मला माफ कर गं, मी चुकले असं म्हणून क्षमा मागते आणि तिच्या गालाला हात लावणार तेवढ्यातच कमळी मागे सरकते आणि लागलेल्या हाताला बघते आणि तेवढ्यात लागले का गं तुझ्या हाताला, त्रास होतोय का गं तुला, खरंचच ग, खरंच ही कामिनी ना खूप दुष्ट आहे बघ. बरं झालं, बरं झालं हे सगळं काही समजलं, नाहीतर उगाचच मी लेकरावर आरोप केले. तुला त्रास झाला का ग सगळ्या गोष्टीचा? माफ कर ग मला, असं इथे ती बोलते. पण कमळी मात्र तिला सरळ सरळ टाळण्याचा प्रयत्न करते आणि लगेचच अन्नपूर्णासमोर जाऊन उभी राहते आणि त्यावर लगेचच ती म्हणत असते, अन्नपूर्णा आजी खरंचच मला माफ करा, मी चुकले, मी तुमची मनापासून हात जोडून माफी मागते. खरं तर मी असं इथे चोरून लपून आजोबांच्या खोलीमध्ये जायला नको होतं, त्यांना होणारा त्रास मला बघवत नव्हता, म्हणून मी फक्त इथे माझ्या तेलाने त्यांना मालिश करायला गेले होते आणि तेच करणार होते, पण आता मला माफ करा, मी असं करायला नको होतं. त्यावर अन्नपूर्णा म्हणत असतात, नाही ग कमळी, उलट माझीच चूक झालेली आहे, मीच कुठेतरी चुकले आणि तुला ओळखण्यास सुद्धा चुकलेले आहे, हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे कमळी, असं अन्नपूर्णा म्हणतात. त्यावर आता कमळी म्हणत असते, पण आजी आता इथून पुढे मी या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवणार नाही. कमळीच्या तोंडून असे शब्द ऐकल्यानंतर अन्नपूर्णाला धक्का बसतो, सोबतच इतरांना आनंद होत असतो. त्यावर अन्नपूर्णा म्हणतात, अगं असं काय करतेस, असं नको बोलूस बाळा. पण कमळी मात्र रडायला लागलेली असते आणि ती म्हणत असते, नाही आजी तुम्हाला नाही माहिती, मी इथे घरात येते तेव्हा बऱ्याच लोकांना माझं येणं इथे आवडत नाही, त्यामुळे मी आता इथून पुढे अजिबातच ह्या घरामध्ये कसलाच आणि कधीच पाऊल ठेवणार नाही, असं कमळी म्हणत असते. आणि आजी माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा, सोबतच इथे आजोबांची सुद्धा काळजी घ्या आणि माझ्यामुळे आजोबांना त्रास झाला, मी जर इथे आले नसते, त्या तेलाचं इथे नाव काढलं नसतं, ते तेल घेऊन आले नसते, तर ह्या सगळ्या गोष्टी इथे झाल्याच नसत्या. पण आता इकडे मात्र अन्नपूर्णा म्हणत असतात, नाही अजिबातच बाळा तसं काही नाहीये, तू असं का मनाला लावून घेतेस आणि ह्या आजीला सोडून तू जाणार आहेस का, प्लीज असं काहीही करू नकोस ग तू, असं आता इकडे त्या बोलत असतात. त्याचबरोबर कमळीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की नाही, मी नाही येऊ शकत इथे, कारण माझ्यामुळे इतरांना त्रास होतो आणि त्यासोबत माझं येणंसुद्धा इथे आवडत नाही आणि म्हणूनच मी इथे येणार नाही, असं सुद्धा आता कमळीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. त्यावरच आता राजन म्हणत असतात, अगं कमळी आता तुझ्या तेलामुळे काहीच झालेलं नाहीये, हे तर सिद्ध झालेलंच आहे ना, मग तू का स्वतःला त्रास करून घेतेस आणि सोबतच डॉक्टरांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ना, मग बाळा असा त्रास नको करून घेऊस ना, असं इथे ते बोलतात. त्यावर लगेचच आता कमळी म्हणत असते, नाही हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, असं म्हणून लगेचच ती अन्नपूर्णाच्या पाया पडते. इकडे मात्र अन्नपूर्णाने ऋषीला सांगितलेलं असतं की हिला घरी सोड. इकडे आजोबा आता खूपच भावूक होऊन कमळीकडे पाहत असतात, त्यांना माहिती असतं की ही त्यांची खरी खुरी नात आहे. प्रेक्षकांनो, इकडे ऋषी आणि त्याचसोबत कमळी दोघेसुद्धा हॉस्टेलकडे निघालेले असतात. ऋषीला सांगितलेलं असतं की हिला तू जाता जाता सोड म्हणून, एकटीला जाऊ देऊ नकोस. आता ऋषी कमळीसोबत बोलत असतो. आता हॉस्टेल आलेलं असतं आणि तेव्हाच इकडे ऋषी म्हणत असतो, खरं सांगू का कमळी, मला तर हे सगळं खूपच आश्चर्यकारक वाटलं, पण तू आता त्या घरी जाणार नाहीस म्हटल्यावर मला थोडंसं वाईटसुद्धा वाटतंय. पण आता कमळी म्हणत असते, असू द्या हो सर, त्यात काय एवढं. पण लगेचच आता ऋषी म्हणत असतो, हे घे तुझ्यासाठी गिफ्ट आहे. त्यावर कमळी म्हणत असते, नाही ऋषी सर, मला हे गिफ्ट वगैरे काहीच नकोय, ऋषी म्हणत असतो, अगं असं काय करतेस, घे ना, तुला नक्कीच आवडेल. पण कमळी म्हणत असते, नाही सर नकोय. आणि त्याचबरोबर तो म्हणतो, नाही आवडलं तर रिटर्न दे. तेव्हा ती घेते आणि तो म्हणतो, खोलून तरी बघ. त्यावर आता कमळीच्या हाताने तिला खोलता येत नसतं आणि ती ट्राय करण्याचा प्रयत्न करते पण जमत नसतं. आणि तेव्हा इथे ऋषी म्हणत असतो, आण दे इकडे, मी खोलून देतो. असं म्हणूनच ऋषी ते गिफ्ट घेतो आणि स्वतः खोलायला लागतो. आता स्वतः ते गिफ्ट खोलत असताना कमळी एकटक त्याच्याकडे पाहत असते. आता ते गिफ्टमध्ये काय असेल आणि त्यासोबत ऋषी सरांनी मला नेमकं गिफ्ट काय दिलं असेल असा विचार तिच्या मनामध्ये येतो. त्यावर लगेचच आता ते गिफ्ट ओपन केलेलं असतं. ऋषीने दिलेली फोटोची फ्रेम इथे कमळी पाहते आणि ती कमळीने फोटो पाहिल्यानंतर तिच्या अक्षरशः डोळ्यातून अश्रू ओघळू लागलेले असतात, कारण त्या फोटोमध्ये इथे मध्ये आबा बसलेले असतात, बाजूने तिची आई आणि बाजूने कमळी, ह्या तिघांचं त्रिकुट कुटुंब आणि त्याची फ्रेम इथे जो ऋषी आहे त्याने क्लिक केलेली असते आणि ती फ्रेम इथे आता तिला दिलेली असते. तेव्हा इथे कमळी त्या फ्रेमकडे पाहते आणि तेव्हा पाहिल्याच्या नंतर इकडे मात्र कमळी म्हणत असते, खरं सांगू का सर, ही फ्रेम जी आहे ना ती एकच नंबर आहे, मला खूप जास्त आवडली. आणि त्याचसोबत जेव्हा तुम्ही इकडे गावाकडे आला होतात ना आणि गावाकडे आल्यानंतर मी विचार केला होता की नाही तुम्ही असेच उगाचच फोटो कोणाचेही क्लिक करतात आणि कोणाचेही फोटो क्लिक करत असतात आणि त्यामुळे मला खरं तर तुमचा सुरुवातीला रागच येत होता आणि मला वाटायचं की हे सगळं काय आहे आणि उगाचच कशाला कशाला ह्या सगळ्या गोष्टी हे करत आहेत असं मला वाटायचं. पण नाही सर, आत्ता ही फोटोची फ्रेम पाहिल्यानंतर मला खूप छान वाटत आहे आणि खरंच खूप खूप thank you, अगदी मनापासून धन्यवाद असं कमळी बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी कमळी बोलल्याच्या नंतर ऋषी म्हणत असतो, हो आणि हे सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे तुझ्यासाठी, हो की नाही? असं म्हणूनच आता इकडे कमळी खूप जास्त आनंदात असते आणि आज ती म्हणत असते, खरंच ऋषी सर, आज हे जे काही तुम्ही मला गिफ्ट दिलेलं आहे ते गिफ्ट माझ्यासाठी खरंच खूप जास्त अनमोल आहे असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता मात्र ऋषीला तिच्या चेहऱ्यावरील जो आनंद आहे तो इथे त्याला दिसलेला असतो आणि ऋषीच्या चेहऱ्यावरील जो आनंद आहे तो दिसल्यानंतर ऋषी मात्र इथे प्रचंड खुश झालेला असतो आणि त्याचबरोबर आता कमळीसुद्धा प्रचंड खुश झालेली असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती म्हणत असते, ठीक आहे सर, आता मी येते, खूप उशीर झालेला आहे असं म्हणूनच आता तिथून कमळी निघून गेलेली असते. कमळी तर निघून जाते, पण आता ती निघून गेल्यानंतर इकडे आतमध्ये आता निंगीला ती म्हणत असते, खरं सांगू का निंगे, आज मी खूपच जास्त खुश आहे. त्यावरच आता निंगी म्हणत असते, काय गो, काय झालेलं आहे आणि काय आणलंस तू माझ्यासाठी? खरं सांगू का मला ना कमळे खूपच जास्त भूक लागली होती, बरं झालं तू एकदाच काहीतरी घेऊन आलेली आहेस खाण्यासाठी. त्यावर लगेचच आता कमळी म्हणत असते, हे तुला तर नेहमीच खाण्याचंच पडलेलं असतं, काय गं हे असलं? त्यावर ती म्हणत असते, अगं असं काय करतेस, खाण्याचं काय पडलेलं असतं, आता भूक लागली म्हटल्यावर मग मी म्हणणारच ना मला भूक लागली म्हणून, आणि हे बघ मी काय घेऊन आलेली आहे असं म्हणूनच आता इकडे जी कमळी आहे तिने आणलेली, ऋषीने दिलेली ती फोटो फ्रेम इथे ती तिला दाखवण्याचं काम करते. त्यावर लगेचच ती म्हणत असते, बघ याच्यामधून किती प्रेम दिसतंय. काय म्हणालीस तू? अगं म्हणजे तुला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच की हे बघ आता इथे आबांच्या डोळ्यामध्ये, इथे आईच्या डोळ्यामध्ये तुझ्याबद्दल असणारं प्रेम, काळजी हे सगळं दिसतंय असं मी म्हणालो. आणि तुला काय वाटलं, तुला काही वेगळं वाटलं का, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता त्यावर आता इकडे ती म्हणत असते, बघ ना ऋषी सरांनी किती काळजी धरूनच आणि हे सगळं काही इथे केलेलं आहे, खरंच आज ना खूपच जास्त आनंदाचा दिवस आहे असं सुद्धा इथे ती म्हणत असते. आणि लगेचच ती फोटोची फ्रेम जी आहे ती इथे उराशी बाळगून अगदीच आता छान आनंदामध्ये कमळी असते, कारण आता इथून पुढचे जे दिवस आहे ते मात्र तिचे खूपच छान आणि धमाल कमाल जाणार असतात. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र कमळी निघून गेलेली असते. कमळी तिथून निघून गेल्यानंतर आता राजांनी पुन्हा एकदा डॉक्टरांना बोलवलेलं असतं, जे की रेग्युलर इथे आजोबांची येऊन ट्रीटमेंट करत असतात. आता ते डॉक्टर आल्यानंतर त्यांना ते रिपोर्ट दाखवतात आणि पायाला जी मालिश केलेली होती ती मालिश केलेलं ते सुद्धा सगळं काही इथे दाखवण्याचं ते काम करत असतात. त्याचबरोबर हे सगळं कशामुळे झालेलं असेल आणि ह्या सुद्धा गोष्टी इथे ते विचारतात. त्यावरच आता डॉक्टर एक ओपिनियन देत असतात. ते म्हणत असतात, खरं सांगायला गेलं तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, माझा आयुर्वेदिक औषधावर खूप जास्त विश्वास आहे आणि तुम्ही आता जे काही ह्यांना आयुर्वेदिक औषध लावलेलं आहे त्या आयुर्वेदिक औषधामुळे इथे हा सगळा काही फरक पडलेला आहे आणि त्याचबरोबर ते आयुर्वेदिक औषध जे दिलेलं आहे ते तुम्ही कंटिन्यू करा, ते तुम्ही बंद करू नका आणि ज्या औषधाने आत्तापर्यंत मालिश करत होता तेच औषध कंटिन्यू करा असं सांगितल्यानंतर इकडे आता लगेचच डॉक्टर तिथून निघून जातात. आता डॉक्टर तर निघून गेलेले असतात, पण इकडे अन्नपूर्णा आता म्हणत असतात, काय गं रागिनी, डॉक्टर काय म्हटले ते तू गोष्ट ऐकलीस ना? त्यावर लगेचच आता इकडे रागिनी म्हणत असते, हं काय म्हटले अगं, आणि तू काय बोलली होतीस ही गोष्ट तू ऐकली नाहीस का? त्यावर लगेचच ती म्हणत असते, हं काय काय ते तरी सांग. अगं विसरलीस एवढ्या लवकर, तू गोष्टी कधीपासून विसरायला लागलेली आहेस गं, असं म्हणता क्षणी आता इकडे मात्र तिला समजत नसतं की नेमकं काय चाललेलं आहे आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे चाललेल्या आहेत, ह्या गोष्टी मात्र तिला समजत नसतात. त्यावर आता लगेचच ती म्हणत असते, अगं तू लास्ट टाईम काय बोलली होतीस की इथे दादाच्या पायाला कोणीही कधीही जर बरं करणारी व्यक्ती भेटली तर मी त्याला हात जोडून इथे घरामध्ये घेऊन येईल, असं तू बोलली होतीस की नाही त्या दिवशी? मग आता डॉक्टरांनी काय सांगितलेलं आहे की आता ज्या तेलाने तुम्ही मालिश करत होतात तेच तेल इथे तुम्ही वापरा आणि कंटिन्यू करा, त्या तेलाने इथे तुझा दादा बरा होऊ शकतो. मग तुला काय करायचं आहे आता, तुला आता हॉस्टेलवर जायचं आहे आणि कमळीला इथे मान सन्मान देऊन इथे आता पुन्हा आपल्या घरी आणायचं आहे असं आता इथे अन्नपूर्णाने सांगितलेलं असतं. आणि अन्नपूर्णाने हेही सांगितलेलं असतं, माझी एक खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, मी ती मीटिंग इथे अटेंड करून येईपर्यंत तुम्ही आता इथे कमळीला मानाने घरामध्ये घेऊन यायचं आहे.
त्याचसोबत इथे मी तुमची काळजी घेण्यासाठी इथे मावशींना सांगितलेलं आहे आणि मी पटकनच जाऊन येते असं म्हणूनच आता अन्नपूर्णा ज्या आहेत त्या निघून गेलेल्या असतात. अन्नपूर्णा आता निघून गेल्यानंतर इकडे मात्र आता इकडे जी अनिका आहे ती म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टी काय चाललेल्या आहेत आणि काय होतंय मला तर समजत नाही. ह्या आजीला काय झालेलं आहे? आजी डोक्यावर पडली आहे का? आपल्याला त्या इकडे जी कमळी आहे त्या कमळी आणि निंगीला इथे घ्यायला जायचं आहे. माय फूट, मी अजिबात येणार नाही ग्रॅनी आजी, असं ती बोलत असते. त्यावरच आता इकडे जी कामिनी आहे ती अगदीच खुनशी हसतच आजोबांकडे पाहत असते, कारण इथून पुढे तिचा डाव काय असणार असतो हे जास्त कमाल आणि त्याहूनही तेवढंच ते इंटरेस्टिंग असणार असतं प्रेक्षकांनो.
खूपच.
कारण आता इथे सरते शेवटी जी कमळी आहे ती पुन्हा एकदा मानाने मानाने ह्या घरामध्ये येताना सुद्धा आपल्याला लवकरच दिसणार आहे. आणि हे सगळं कोणामुळे, तर हे फक्त आणि फक्त इथे आता अन्नपूर्णाने सांगितलेलं असतं आणि अन्नपूर्णाने सांगितल्यामुळे आता इथे पुन्हा ती या घरामध्ये येताना दिसणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स आणि त्याचसोबत इथे अपकमिंग भाग पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन अशाच ट्विस्टसोबत, रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत पाहत रहा कमळी.